नमस्कार, मी डॉक्टर Ashish Jaitpal. Maitreya ची Essay and Ethics ची बॅच अर्थात निबंध आणि नीतिशास्त्राची बॅच तीस जूनपासून सुरू होईल. बॅचचा कालावधी हा तीन महिने असेल. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, सप्टेंबर एंडला ही बॅच संपेल. तीन महिन्याचा कालावधी बॅचचा असला तरी बॅचची रचना अशा पद्धतीने केलेली आहे की तुम्ही या बॅचसोबत, या Essay Ethics विषय विषयासोबत तुमचे दुसरे विषय जी एसचे आणि ऑप्शनलचे प्लॅन करू शकता. बॅचमध्ये बहुतांश या गोष्टीसाठी, या विषयांसाठी आवश्यक गोष्टी कंप्लीट होतील. पाचशे गुणांची सर्वंकष तयारी होईल. याच्यासाठी कंटेंट प्रोव्हाइड करणं म्हणजे आपलं Essay Ethicsचं जे पुस्तक आहे, निबंधकोश विचारविमर्श, Essay Ethics इंटिग्रिटी ॲप्टिट्यूडचं पुस्तक, याच्यासोबत तुम्हाला टॉपिक वाईज कॉम्प्रिहेन्सिव्ह नोट्स मिळतील एसेच्या आणि इथिक्सच्या दोन्ही विषयाच्या. इथिक्समध्ये अप टू डेट कंटेंट असं की जे तुम्ही डायरेक्टली यूज करून मार्क्स फेच करू शकता चांगले आणि बाकीच्यांपेक्षा बेटर मार्क्स मिळवू शकता. हे झालं कंटेंटच्या बाबतीमध्ये. मी असं आपल्या बॅचमध्ये म्हणतो Essay Ethicsच्या की या बॅच नंतर तुम्हाला कंटेंटसाठी दुसरीकडे कुठे फिरावं लागणार नाही किंवा स्वतःचे एफर्ट कंटेंट कलेक्ट करण्यासाठी लागणार नाहीत, कारण इतकं कॉम्प्रिहेन्सिव्ह आणि डिटेल कंटेंट तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाईल. But at the same time या बॅचचं वैशिष्ट्य काय, या विषयाची रिक्वायरमेंट फक्त कंटेंट नाही आहे. Content brings expression is a myth असं आपण ह्या बॅचच्या कंटेक्स्टमध्ये म्हणतो किंवा ह्या दोन विषयाच्या कंटेक्स्टमध्ये म्हणावं लागेल. सो Essay Ethicsला तुमचं लिंग्विस्टिक स्किल, तुमचं भाषिक कौशल्य, ॲट the same time तुमची थॉट प्रोसेस, विचार प्रक्रिया सुद्धा तितकीच महत्त्वाची ठरते. हे ध्यानात घेऊन ती थॉट प्रोसेस डेव्हलप व्हावी आणि तुमचं भाषिक कौशल्य सुधारणावं, तुमच्या आन्सर रायटिंगचं कौशल्य इम्प्रूव्ह व्हावं, या दृष्टीने या बॅचची रचना केलेली आहे. आपण या बॅचमध्ये जितकं एक्सटेन्सिव्हली लिहून घेतो तितकं तुम्ही कुठेही दुसरीकडे लिहिणार नाही. त्यामुळे ॲट अ टाईम जरी तुम्हाला सुरुवातीला असं झालं असेल की स्टार्टिंगला मला कम्फर्ट नाही येतो लिहिण्याचा किंवा मला भीती वाटते ती लिखाणाची, तर तुम्ही लिहित लिहित जात अशा स्टेजवरती याल की ती लिखाणाची भीती तर जाईलच, त्यासोबत तुम्ही क्वालिटी आन्सर लिहाल. तुम्ही असा प्रश्न पडला असेल की मी आतापर्यंत ऑब्जेक्टिव्हची तयारी करत होतो, आता डिस्क्रिप्टिव्ह वळ कडे वळतोय, Essay Ethics बॅचमधलं हे लिखाण मला जमेल का? तर लक्षात घ्या, Essay Ethics बॅचमध्ये असे आपल्या पहिल्या एक एप्रिलला सुरू झालेल्या बॅचमध्ये मुलं आहेत की जे आत्तापर्यंत ऑब्जेक्टिव्हची तयारी करत होते पण ब्रिलियंट, सिरियस आणि अत्यंत शिस्तबद्ध असं लिखाण करतायत. सो निश्चितपणे या बॅचचा तुम्हाला त्या दृष्टीने फायदा होईल. तीस जूनला ही बॅच सुरू होत असली तरी सत्तावीस जूनपर्यंत या बॅचचे ॲडमिशन क्लोज होतील. त्याचं पर्पज असं आहे की जर समजा तुम्ही पुण्याच्या बाहेर असाल तर तुमच्यापर्यंत बॅचचं जे मटेरियल आहे, पुस्तकं आहेत, ती पहिल्या दिवसापासून तुमच्या हातात असतील आणि जेणेकरून त्यांना तुम्ही लेक्चरसोबत रेफर करू शकता. पुण्यामध्ये जर तुम्ही असाल आणि ऑफलाईन ॲडमिशन घ्यायचं असेल, कारण बॅचचं नेचर ऑफलाईन, लाईव्ह आणि रेकॉर्डेड तिन्ही फॉर्मॅटमध्ये आहे, पुण्यामधून ॲडमिशन घ्यायचं असेल तरीसुद्धा सत्तावीस तारखेच्या ॲडमिशन आधी ॲडमिशन घेऊन तुम्ही हे तुमचे रिसोर्स मटेरियल घेऊन जाऊ शकता आणि जस्ट एक प्रोसेस स्टार्ट करू शकता अभ्यासाची. सो जर हे मा हे खूप महत्त्वाचे विषय आहेत बघा, Essay Ethics पाचशे मार्क तुमचं सिलेक्शनचे चान्स डिटरमाइन करण्यासाठी महत्त्वाचे असलेले विषय आहेत. सो या बॅचच्या ॲडमिशनसोबत तुमचं सिलेक्शनच्या जवळ जाण्याची प्रोसेस आपण स्टार्ट करणार आहोत. तर निश्चितपणे आपला प्रवेश सत्तावीस जूनच्या आधी निश्चित करा. त्यासाठी काही डाऊट असतील तर खाली डिस डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद.